तुमचं नाव सांगा.
मा, मा- घर आहे आशा हनुमंत शिंदे यांच्या नावाचं. ते त्यांच्या आईचं होतं. दोन हजार बारा सतराला यांच्याकडे ट्रान्सफर हस्तांतर झालं आहे. ट्रान्सफर नाही, हस्तांतर यांच्या नावावर. त्याच्यानंतर ते घर बंदच आहे, इंटॅक्ट बंद आहे. म्हणजे तिथं काही परिस्थिती अशी नाही आहे. फक्त गेल्या वर्षी आम्ही ते पूर्ण खराब झालं होतं म्हणून दुरुस्त करून मार्च एप्रिलमध्ये दुरुस्त करून घेतलं होतं. कंपाऊंड वॉल वगैरे त्याला आहे, ते सगळं दुरुस्त करून ठेवलं होतं. ॲज it is बंदच होतं. फक्त हे आम्ही सहा एप्रिलला आपलं सहा मार्चला आल्यानंतर आम्हाला हे समजलं की जस्ट घर बुडायला आम्ही बघायला गेलो तर तिथे भिंत पडलेली होती, कंपाऊंड वॉल. तर आता ते पडली म्हणून आम्ही बघितलं तर पाठीमागून सगळं खरडून टाकलेलं होतं, प्लास्टर काढून टाकलेलं होतं एकाच भिंतीचं, आणि खड्डे घेतलेले होते चौफेर. त्यांना आम्ही सहा तारखेला आणि पा सहा मार्च आणि पाच मार्चला भेटलो आणि त्यांना विनंती केली की तुम्ही जे काय असेल हे प्लास्टर करा आणि तुम्ही बांधकाम करा. हे प्रमिला त्या त्या बाई ज्या आहेत त्यांचं नाव प्रमिला शिवाजी मदने, त्या गाळा नंबर अकराच्या ओनर आहे. तर त्या इकडं तिकडं काहीच हे करता त्यांनी इव्हन आमच्याशी पण संपर्क साधला नाही. तर आयुक्त मॅडमनी त्यांना विचारलं की बांधकामाच्या अगोदर तुम्ही त्यांच्याशी बोललात का की आम्ही बांधकाम करतो? नाही म्हणलं मॅडम, ते पण बोललेलं नाहीत. आम्ही स्वतः संपर्क साधून आता शेवटी आमच्यावर अन्याय झाला.
आता मागणी काय तुमची?
आमची मागणी फक्त एवढीच आहे की ती भिंतीचं प्लास्टर करावं, जेणेकरून पावसामध्ये ते भिंत भिजून घर पडू नये. आणि ते आयुक्त मॅडमनी काल तसं सांगितलं होतं की त्या राजदीप नावाच्या इंजिनियरला सांगितलं बोलवून, आमच्यासमोर सगळे लोक होते, की यांना चोवीस तासाची मुदत द्या आणि तुमची भिंत जी उभारली ती उतरवा, त्यांचं प्लास्टर करून द्या आणि तुमची भिंत उभा करा, असं सांगितलं. पण आज त्यांनी वेगळंच सांगितलं. त्यांनी आज परिस्थिती अशी झाली की आम्हाला एक मेमो आला आहे आत्ता, म्हणजे पत्रकार परिषदेनंतर व्हॉट्सअपवर आलेला आहे की त्याच्यात म्हणतात तुमची कागदपत्र दाखवा. आमची कागदपत्र घाळ झालेली आहेत, महापालिकेकडूनच आमचा नकाशा घराचा मिळत नाही. महापालिकेचे कमलेश सोनवणे म्हणतात आम्ही त्या आम्ही चोरीला गेल्या आणि सांगितल्यानंतर ते हसतायत पालिका आयुक्ताकडे बघून. म्हणजे आशा शिंदेने सांगितलं की आमचा नकाशा चोरीला गेला म्हणून सांग, चुकीचं आम्हाला दिलेलं आहे,
पेपर पण आम्हाला दिले जात नाही.
पेपर पण दिली जात नाही. एवढंच आहे की त्यांनी महापालिका आयुक्तांनी की त्यांना सब डायरेक्ट चोवीस तासाची मुदत देऊ द्या, नंतर दो दोन आठवड्याची त्यांना जे मुदत द्यायची देऊ द्या, त्यांनी भिंत उतरवावी आणि ते प्लास्टर करून देऊन त्यांनी परत ते बांधावं. त्याच्या पुढं आणखी पुढच्या स्टेपला आम्हाला करावं लागेल, कलेक्टर साहेबांना भेटावं लागेल आणि तिथे नाही झालं तर शेवटी मंत्रालयापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.